नमस्कार, मी Rahul Mahajan, पत्रकार. आपल्या भारत देशामध्ये आज दिल्लीपासून दिल्लीपर्यंत संपूर्ण भारत देशामध्ये दिवाळीसारखा सण साजरा करण्यात येतो. त्याचं कारणही खूप चांगलं आहे. आज 22 जानेवारी रोजी अयोध्या येथे श्री रामचंद्र प्रभू हे त्यांच्या मूळ स्थानी विराजमान होणार आहेत. त्या अनुषंगाने ग्रामीण आणि शहरी भागात सर्वत्र या ठिकाणी आनंद व्यक्त करण्यात आला आहे. ठिकठिकाणी चौका चौकामध्ये कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. यामध्ये कुठेही या लोकांमध्ये कुठेही राजकीय व्यक्ती या ठिकाणी नाही. फक्त एक सर्वसामान्य नागरिक म्हणून या ठिकाणी ते आलेले आहेत आणि ते सण साजरा करत आहेत. कोणी हॉटेल व्यावसायिक आहे, कोणी गॅरेज व्यावसायिक आहे, कोणी कारागीर आहे, कोणी टायर पंक्चरवाला आहे, हे देखील या ठिकाणी आनंद व्यक्त करतात. आपल्यासोबत ज्येष्ठ नागरिक आहेत, संजय बापू एरंडे यांच्याशी आपण थेट बोलूया.
आज श्रीरामाचा जन्मोत्सव हा भारतात नव्हे तर जगात सर्वात मोठा उत्सव साजरा होत आहे. तरी सर्व कोणत्याही समाजाचा नसून सर्व समभाव समाजाचे असून आज श्रीरामाने जे अयोध्यात विराजमान होत आहे त्याचा सर्वांना आज फार मोठा आनंद आणि उत्सव साजरा करून प्रत्येकाच्या मनात आज आपल्या घरातच आहे असं वाटतंय प्रभू रामचंद्र.
या भारत डेअरी बस स्टॉपवरील बहुळेश्वर मित्र मंडळाच्या वतीने, बहुळेश्वर ग्रुपच्या वतीने हा एक छोटासा कार्यक्रम आयोजित केला आहे. तर या ठिकाणी एक व्यावसायिक आहे, शांत संयमी त्यांचा स्वभाव आहे. जवळपास आज 20-25 वर्षापासून त्यांचा व्यवसाय या ठिकाणी आहे. त्यांच्या व्यवसायाच्या समोरच हा कार्यक्रम आयोजित केला आहे. आपण त्यांच्याशी बोलूया. भैया, काय सांगता, कसं साजरा करता कार्यक्रम?
श्रीराम प्रभूचे आज मंदिराचे जे लोकार्पण होतंय त्याच्यासाठी पाचोराच्या चौफुलीवर आम्ही थोडस कार्यक्रम आयोजित केलेले आहे, सर्व मिळून सहभागी होऊन.
की कशा प्रकारे आनंद सेलिब्रेट करताय? म्हणजे आज कामकाज पूर्ण बंद आहे.
कामकाज पूर्ण बंद ठेवलेले आहे. मंदिरात गेले, दुकानामध्ये रांगोळी, फुल माला आणि सर्वांसोबत दिवाळी सोबत.
म्हणजे एकंदरीत परिवारासोबत आणि आपल्यासोबत काम करणारे जे कर्मचारी आहेत त्यांच्यासोबत या ठिकाणी दिवाळीसारखा सण साजरा करण्यात येत आहे.